चालत होतो मी अंधारात, सैतानाच्या मोहात. मुक्ती मला देण्यासाठी, मुक्ती मला देण्यासाठी येशू तू फटके घेतले, येशू तू फटके घेतले. वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या त्रेपन्नाव्या अध्यायातील पाचव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, खरे पाहिले असता तो आमच्या अपराधांमुळे घायाळ झाला, आमच्या दुष्कर्मांमुळे ठेचला गेला. आम्हास शांती देणारी अशी शिक्षा त्यास झाली, त्यास बसलेल्या फटक्यांनी आम्हास आरोग्य प्राप्त झाले. शांती या शब्दाचे विविध अर्थ होतात. शांती म्हणजे विसावा, स्थैर्य व समाधानाची स्थिती. शांती म्हणजे संघर्ष, युद्ध, भांडण अथवा वैरभाव मिटवून समेट घडवून आणण्याची कृती. शांती म्हणजे एखाद्यावरील राग व क्रोध दूर व्हावा म्हणून केलेली यशस्वी मध्यस्थी. देवाने घडलेल्या मनुष्याचा कल सुरुवातीपासून पापाकडे आहे. मनुष्याने आपल्या पापांमुळे देवाचा क्रोध आपल्यावर ओढवून घेतला आहे. परमेश्वराला पापाचा इतका तिटकारा आहे की त्याने यापूर्वी पापाने बरबटलेल्या जगाचा एकदा पाण्याने नाश केला, तर सदोम व गमोरासारख्या नगरांचा अग्नीने नाश केला होता. आजही मनुष्याने पापांची परिसीमा गाठली असून देवाचा भयंकर क्रोध ओढवून घेतला आहे. त्यामुळे मनुष्य दुःखी, कष्टमय व अस्वस्थतेचे जीवन जगत आहे. त्याला स्वास्थ्य अथवा शांती नाही. वाढत्या पापामुळे मनुष्य देवाचा शत्रू व वैरी ठरला असून त्याच्या क्रोधापुढे त्याचा टिकाव लागणार नाही. तो त्याचा शत्रू सैतान व त्याच्या अनुयायांना नरकात टाकून त्यांचा नाश करणार आहे. अशा स्थितीत मनुष्याला देवाच्या क्रोधापासून वाचविण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने मनुष्याची शिक्षा स्वतःवर घेतली. देवाचा क्रोध स्वतःवर घेत देव व मानव यांच्यामध्ये मध्यस्थी केली. त्याचा क्रोध शमविला व समेट घडवून आणला. म्हणूनच यशया लिहितो, आम्हाला शांती देणारी शिक्षा त्यास झाली. त्याच्या मरण व पुनरुत्थानावरील विश्वासाने आपण नीतिमान ठरविलेले आहो. म्हणून आपणाला आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे देवाबरोबर शांती आहे. ज्याने आमचा देवाबरोबर समेट व्हावा म्हणून आमची शिक्षा सहन केली, त्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून आपणही तो देव करीतो ती शांती प्राप्त करू शकता. तसे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.